ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामीचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ईश्वरात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड मुखात सुद्धा ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर आपण gomutra हे प्रत्येक गोष्टींसाठी वापरत असतो. जसं घरात शिंपडण्यासाठी, एखादी पूजा असेल तर त्यासाठी आपण gomutra वापरतो. तर त्याचे फायदे काय, आयुर्वेदिक काय फायदे आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर gomutra आपल्या संस्कृतीमध्ये gomutra अत्यंत महत्त्व आहे. गाईला आपण पवित्र मानतो, आई माते समान मानतो. तिची पूजन करणं, तिच्या पूजनाने किंवा तिला पोळी खाऊ घालण्याने, पोळी जेव्हा आपण खाऊ घालतो तर असे काही उपाय आहेत की गाईला पोळी खाऊ घातल्यामुळे खूप दोष म्हणा किंवा गाईचं पूजन केल्यामुळे आपल्या कुंडलीतील दोष किंवा gomutra आहे, gomutra घरात शिंपडण्यामुळे तुम्हाला तुमच्या कुंडलिकेत किंवा वास्तुपूजेत तुमच्या ग्रहदोष किंवा वास्तुदोष यामध्ये जर काही दोष असतील तर ते नाहीसे होतात. तर गाईला आपण अत्यंत पवित्र मानतो आणि गाईपासून बनलेल्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे दूध, गाईचं दूध, पंचामृत जेव्हा आपण बनवतो तेव्हा पंचामृतामध्ये आपण आवर्जून गाईचं दूध, गाईचं तूप, गाईचं दूध, गाईचं तूप हे आवर्जून टाकतो. तर गाईपासनं ज्या गोष्टी आपल्याला येतात जसं शेण, तर त्या शेणापासून आपण गौरी बनवतो. तीच गौरी आपण घरात जाळतो, त्याच्यासोबत आपण धूप हे लावू शकतो. तुम्ही घरात दररोज बघा गौरी जाळा तुम्ही, खूप छान वाटतं. बघा गौरी, शेण, gomutra, त्याच्यानंतर दूध, त्याच्यानंतर तूप, तर ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा तिचं पूजन म्हणजे गाईचं पूजन, तर ह्या सगळ्या गोष्टी च्या अत्यंत महत्त्व आहे आणि खूप उपयुक्त आहेत पूजेसाठी. पूजेसाठी आपण गाईचं तूपच वापरतो आणि गाईचंच वापरतो. त्याच्यानंतर आपण पंचामृतासाठी म्हणा किंवा छोट्या मुलांना दूध पिण्यासाठी आपण गाईचंच दूध आपण त्यांना देत असतो. तर गाईपासून ज्या काही वस्तू आहेत त्या खूप उपयुक्त आहेत. तसंच gomutra, तर gomutra आपण एखादं शुभ कार्य म्हणा किंवा घरात एखादं पूजन म्हणा तेव्हा आपण आवर्जून घरात gomutra शिंपडलंच जातं. आपण काय म्हणतो, घरातली जी काही अदृश्य शक्ती असो किंवा वाईट असो ते सर्व नष्ट होतं, म्हणून आपण घरात आवर्जून gomutra शिंपडतो. gomutra शिंपडलं जातं म्हणजे शुभ कार्यात कुठली अशुभ घटना घडू नये म्हणून आपण gomutra हे शिंपडत असतो. आणि जर तुमच्या कुंडलिकेत ग्रहदोष असल्यास किंवा वास्तुदोष असतील तर तुम्ही दर सोमवारी आणि दर शुक्रवारी थोडेसे gomutra पूर्ण घरात शिंपडल्याने तुमचा हा त्रास हळूहळू कमी होतो अशी धारणा आहे. बघा gomutra नुसतं शिंपडण्याने तुमचं सोमवारी आणि शुक्रवारी तुमचे ग्रहदोष आणि वास्तुदोष घरात जर दररोज गोमूत्र शिंपडलं गेलं तर घरात जे काय वास्तुदोष असतात ते सुद्धा हळूहळू कमी होतात. आणि जेव्हा आपण उंबरठ्या बघा उंबरठा लेपन करतो, तर उंबरठ्या लेपन जेव्हा आपण करतो तेव्हा हळदीमध्ये आवर्जून आपण थोडं तरी गोमूत्र घेतो आणि तुम्ही बाकी पाणी घेतलं तरी चालतं, पण थोडं तरी गोमूत्र हे घ्यायलाच पाहिजे. तर जेव्हा आपण लेपन करतो हळदीचं तेव्हा थोडंफार गोमूत्र आपण त्यामध्येही टाकतो. का? कारण वाईट शक्ती घरात प्रवेश करू नये आणि घरात नकारात्मकता येऊ नये, घरात एक पॉझिटिव्ह वातावरण व्हावं म्हणून आपण त्यामध्ये गोमूत्र शिंपडत असतो. गोमूत्र हे आपल्या धार्मिक गोष्टीतला सर्वात महत्त्वाचा असा घटक आहे, जो आपण प्रत्येक पूजेमध्ये आपण जेव्हा एखादी लिस्ट करतो पूजेची त्यामध्ये आवर्जून आपण आधी गोमूत्र हे लिहितच असतो. कारण तुम्ही म्हणा सत्यनारायणाचं पूजन म्हणा किंवा कुठलीही मोठी वास्तुपूजन म्हणा, कितीही मोठी पूजन करू द्या, त्यामध्ये आपण आवर्जून गोमूत्राची बाटली आपण हे घेतच असतो. तर त्यासाठी गोमूत्र धार्मिक दृष्टी तर खूप महत्त्वाचं आहे, पण आयुर्वेदिकमध्ये जेव्हा गोमूत्र पिल्यामुळे आपल्याला जे काय पोटाचे आजार म्हणजे जे म्हणतो आपण मूत्रपिंडाचे जे काय आजार आहेत ते सुद्धा नाहीसे होण्यास मदत होते. हिवाळ्यामध्ये गोमूत्र पिलं जातं, गोमूत्र आणि थोडं पाणी घालून पिलं जातं तर ते सुद्धा शरीरासाठी खूप चांगलं असतं. मूत्रपिंडाचे आजार बरे होतात. जसं आपण जेवण करतो, काही दूषित घटक आपल्या पोटामध्ये जातात, पाणी पितो, आपली हवा आपण घेतो. आता तर आपण म्हणतो ना, जसं कोरोना आला होता तर जसे दूषित काही जीवाणू असतात, विषाणू असतात, ते आपले श्वासोश्वासच्या म्हणजे आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये जातात, तो अपाय होतो, मूत्रपिंडाचे आजार निर्माण होतात. जर तुम्ही गोमूत्र पिलं तर ह्या त्रासापासून म्हणजे जो काय ताण मूत्रपिंडावरती येतो आणि मूत्रपिंडाचे जे काय आजार वाढतात, जर तुम्ही गोमूत्र प्राशन केलं तर हे त्रास कमी होतात. म्हणजे गोमूत्र हे प्रभावी औषध आहे मूत्रपिंडाच्या आजारावरती आणि मूत्र जे विकार जे आहेत ते बरे होतात. तर गोमूत्र बघा किती लाभदायक आहे शरीरासाठी सुद्धा, धार्मिक कार्यासाठी सुद्धा. असं म्हटलं जातं की गोमूत्र वातावरणातील सूक्ष्म कीटाणू नष्ट करतं. आपण गोमूत्र शिंपडतो, एक अशुभ म्हणजे जी काय शुभ कार्य करतो त्यामध्ये अशुभ काही घडू नये आणि घरातील वातावरण म्हणजे म्हणतो ना प्रसन्न होतं. एक गोमूत्र शिंपूड घे ग, आपल्याला पूजेला बसायचं का, कारण एक नकारात्मकता तिथली एक पॉझिटिव्हिटी येण्यासाठी काही असतील म्हणजे तिथे काही दोष असतील किंवा काही अदृश्य शक्ती असतील तर त्या नाहीशा होण्यासाठी आपण हे गोमूत्र आवर्जून सुरुवातीला बघा तुम्ही कुठले ब्राह्मण जरी पूजा करत म्हणजे ब्राह्मणाद्वारे आपण जेव्हा पूजन करतो तेव्हा ब्राह्मण सुद्धा सुरुवातीला सांगतो की आधी गोमूत्राचं शिंपण करायचं आहे. तर गोमूत्रामुळे काय होतं की सूक्ष्म वातावरणातील किटाणू नष्ट होण्यास मदत होते. आणि ज्या घरात, असं म्हटलेलं आहे की ज्या घरात gomutra रोज शिंपडलं जातं त्या घरात तिथे सगळ्या देवदेवतांची कृपादृष्टी प्राप्त होते अशी सुद्धा समजूत आहे. तसेच gomutra शिंपडल्यामुळे धन धान्य धनाची कधीच कमतरता जाणवत नाही अशी सुद्धा मान्यता आहे. तर gomutra म्हणजे गायीपासून बनलेल्या ज्या काय वस्तू आहेत, तूप, दूध, त्याच्यानंतर शेण, gomutra, तर ह्या सगळ्या गोष्टींना खूप महत्त्व आहे. तर आज मी गोमूत्राबद्दल तुम्हाला माहिती सांगितली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.